नमस्कार मैत्रिणी स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज छत्तीस साईजचं कोटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात तर इथं छत्तीस साईजच्या कोटोरी ब्लाऊजचं कटिंग करताना शोल्डर गळारुंदी मुंडा कसं घ्यायचं शोल्डर उतरू नये म्हणून ब्लाऊजची परफेक्ट कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या संपूर्ण माहिती लक्षात येईल तर बघा इथं मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे डबल फोल्ड काय घ्यायचं तर दोन्ही भाग आपले एक साथ कटिंग करावे म्हणून आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे सुरुवातीला आपल्याला तयार उंची घ्यायची आहे तयार उंची किती आहे त्यामध्ये एक इंच मार्जिन मिक्स करायचं तयार उंची अडोतीस साईजचा ब्लाउज आहे चौदा आहे एक इंच मार्जिन पंधरा इंच घेतलेलं आहे त्याच्यानंतर आपल्याला गळारुंदी घ्यायची आहे अडीच इंच गळारुंदी घ्यायची शोल्डर घ्यायचा आहे तीन इंच समोरील गळा साडेसहा इंच इथं ही आपल्याला अडीच इंच घ्यायचं समोरच्या घरायला गोलाकार देऊन घ्यायचं आहे समोरच्या घराचा देऊन झालेला आहे आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे सहा इंच इथंही शोल्डर तीन इंच आहे का बघून मग मार्किंग करायचं आता मुंडीची मार्किंग झालेली आहे आता छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन टाकायचं छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे नऊ इंच छातीचा चौथा भाग दीड इंच शिलाई मार्जिन आता हेच दीड इंचा तिथं चौथा भाग आणि शिलाई मार्जिन खाली पण टाकायचं म्हणजे बरोबर येईल आपलं चुकणार नाही दीड इंचचा मुंडा घ्यायचा पाठीमागचा समोरचा एक इंचा मुंड्याला आकार द्यायचा आहे आपल्याला एक आकार झाला हा दुसरा आकार झाला अशा पद्धतीने दो मुंड्याचे दोन्ही आकार आपले देऊन झालेले आहेत आता आपल्याला क्रॉसपट्टी टाकायची आहे क्रॉसपट्टी फिटिंगच्या साईडला आपल्याला अडीच इंच घ्यायची इथंही अडीच इंच आणि तीन इंच फिटिंगच्या साईडला अडीच इंच घ्यायची कटोरीच्या तो बाजूला तीन इंचाची घ्यायची आणि अडीच इंचा बॉक्स करायचा आहे आणि वरती अर्धा इंच कर्वमध्ये आकार पट्टी तयार झालेली आहे बघू शकता क्रॉसपट्टी आपली बरोबर तयार झाली कटोरीचं मार्किंग करायचं आता कटोरीचं मार्किंग करताना छातीचा चौथा भागाने जे शिलाई मार्जिन आहे ह्याचा मध्ये काढायचा आहे किती आहे साडे दहा इंच साडे दहाचा मध्ये सव्वा पाच इंच येतं सव्वा पाच घेण्यापेक्षा आपण डबल फोल्ड असा टेप केला तरीही आपलं बरोबर येतं सव्वा पाच इंच घेतलेलं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला समोरच्या गळ्याला एक इंच घ्यायचं आहे एक इंचा जो मुंडा आहे तिथून खाली आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे काही तिन्ही पॉइंट जॉईंट करायचे अशा पद्धतीने ही कटोरी आपली तयार झालेली आहे बघू शकता व्यवस्थित असे कटोरीचं मार्किंग तयार झालेलं आहे आता आपण कट करू एक्स्ट्राचा जो पेपर उरलेला आहे तो कट करायचा सुरवातीला कट करायचा गड़ा रुंदीला कट मारायचा आणि दोन्ही पार्ट आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत मुसर पेपर साईडला ठेवा समोरच्या भागाचं कटिंग करायचं सुरुवातीला समोर गळा कट कर करायचा त्याच्यानंतर क्रॉसपट्टी कट कर करायची अंडा कट करायचा आहे तुमचा तुमच्याचा मोरचा पाठ तयार झालेला आहे पाठीमागचा भाग कट करायचा जेवढा तुमचा मागचा गळा आहे तेवढा घ्या गळा आपला पाठीमागचा साडेसात आहे एक इंच अर्धा इंच मार्जिन आठ इंच अडीच इंच गळारुंदी घ्यायची आपण गळारुंदी अडीच इंच घेतली इथही अडी जिंसेस घ्यायच गोलाकार देऊन घ्यायचं

कटोरी मार्किंग केलेली आहे जशाच तशी तर बघा आपली कटोरी सव्वा पाच इंच आपली तयार आलेली कटोरी मूळ कटोरी तिथेही आपल्या सव्वा पाच इंच कटोरी आलेली आहे या सव्वा पाच इंचा आपल्याला मध्य काढायचा आहे सव्वा पाच इंच ज्या ठिकाणी आलेला आहे तिथं खाली आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे इकडच्या साईडला दीड इंच घ्यायचं इकडच्या ही साइड ला इंच घ्यायचं आता क्रॉस मध्ये असं मार्किंग करून घ्यायचं खालच्या साईडची कटोरी वाढवून झालेली आहे इथली कटोरी वाढवताना आपल्याला काय करायचं आहे इथं काही न घेता ह्या पॉईंटला मार्किंग करायचं क्रॉसमध्ये कोणत्याही साईजचं असू द्या सेम ह्याच पद्धतीने घ्यायचं हे पण झालेलं आहे आता आपल्याला इथं पाव इंचं शिलाई मार्जिन घ्यायचं कटोरी शिवण्यासाठी आपल्याला शिलाई करण्यासाठी पाव इंचं मार्जिन आता हे अंतर वाढवत वाढवत आपल्याला या पॉइंटला जॉईन व्हायचं आहे अशा पद्धतीने तर बघा कटोरी परफेक्ट वाढवून तयार आहे आपली ही अडतीस साईजची कटोरी आहे इथं दीड इंच घेतलं आपण इथं दीड इंच घेतलं खालीही दीड इंच घेतलेला आहे हा आपला मध्य आहे इथं आपण काहीच नाही घेतलं आणि इथं आपण झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे पावून इंच घेतलेलं आहे अशा पद्धतीने ही आपली कटोरी तयार झालेली आहे इतकं करून घेऊ शकता कटोरी आपली तयार आहे आता काय करायचं इकडच्या टो इकडच्या टोक ठेवायचं तुम्ही जर जर तर भाग असेल तर कट करून घ्यायचा नाही कट केलं तरी आता आपला भाग बरोबर आहे कमी जस झालेला नाही तर तसंच ठेवायचं अशा पद्धतीने आपली कटोरीही तयार आहे तर बघा इथं मी तुम्हाला अडोतीस साईजच्या ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग करून दाखवलेलं आहे बाई कटिंगच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल तिथं जाऊन तुम्ही बाई कटिंगचा व्हिडिओ बघा तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघत डोरा लाईक आणि शेअर करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद